भाजपचे राष्ट्रीय नेते विनोद तावडेंवर पैशांचं पाकिट वाटप करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आणि यावरून बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर यांच्यासह कार्यकर्त्यांनी जोरदार राडा घातला होता. या घटनेचे राजकीय नेत्यांमध्येही पडसाद उमटताना पाहायला मिळतात. बघूया. हे जॅकेट घातलेले आहेत Vinod Tawde. Vinod Tawde हे भाजपचे दिग्गज नेते आहेत. मात्र भाजपच्या याच दिग्गज नेत्यावर पैशांची पाकिट वाटप केल्याचा आरोप करण्यात आलाय आणि याच आरोपावरून विरारमधील एका हॉटेलमध्ये बविआच्या कार्यकर्त्यांनी राडा घातला. राड्यानंतर बाटेंगे तो पिटेंगे असा इशारा हितेंद्र ठाकूर यांनी दिला.
आमचे कार्यकर्ते सगळे जागृत आहेत. आम्ही याच्यावर पूर्ण, आणि मी बोलला तसं, बाटेंगे तो पिटेंगे.
आमच्या बॅगा तपासता त्यांच्या कोण तपासणार असा सवाल उपस्थित करत उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगावर कारवाई करण्यासाठी पावलं उचलणार असल्याचा इशारा दिलाय.
तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली, मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण? तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे, नाहीतर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग बघावा लागेल.
भाजपला पराभव जवळ दिसत असल्यानं maharashtra त अशा घटना समोर येत आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगानं विनोद तावडेंना अटक करण्याची मागणी काँग्रेस maharashtra प्रदेश प्रभारी रमेश चन्नीथला यांनी केली आहे.
Vinod Tawde ने जो काम किया है उसके लिए उनको अरेस्ट करना चाहिए, उनका ऊपर केस चलाना चाहिए और जिसने जिसने भी पैसा बांटा है उसके ऊपर कार्रवाई होना चाहिए. पूरे maharashtra के अंदर बीजेपी और शिंदे ग्रुप ने इतना पैसा बांट रहे हैं, उसके लिए उसका जांच होना चाहिए.
विनोद तावडेंकडून हा प्रकार होणं धक्कादायक आहे. पैसा दडपशाही याची निवडणूक आयोगानं दखल घेणं गरजेचं असल्याचं म्हणत सुप्रिया सुळे यांनी या घटनेचा निषेध केला.
दडपशाही, भीती, पैसे या सगळ्या कृतींचा मी जाहीर निषेध करते. याची इन्क्वायरी झाली पाहिजे. विनोद तावडेंकडून मला ही अपेक्षा नव्हती, कारण का Vinod Tawde maharashtra त मंत्री राहिलेले आहेत, अहो शिक्षण मंत्री राहिलेले आहेत, केंद्रातले मोठे नेते आहेत, त्यांच्याबाबत अशी बातमी येणं हे खूप धक्कादायक आहे.
मात्र विरोधकांनी विनोद तावडेंना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. तर बविआनं केलेले सर्व आरोप त्यांनी फेटाळले.
आणि विरोधकांनी एक फिल्म तयार केली, विरोधकांनी मीडिया मॅनेजमेंट केलं आणि विनोद तावडेजींना षडयंत्रपूर्वक गोवण्यात आलं. खरं तर Vinod Tawde राष्ट्रीय महासचिव आहे. राष्ट्रीय महासचिव पदावर असलेला व्यक्ती असे पैसे वाटप फिरतील का याचाही विचार केला पाहिजे. खरं तर विरोधकाच्या पायाखालची जमीन घसरलेली आहे. विरोधक आता निवडणूक हरताच आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टींना आणि विनोद तावडेजींना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे.
विरारसारख्या भागात घडलेल्या या प्रकाराचे पडसाद महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांमध्ये उमटले. हे खरं असलं तरी विनोद तावडेंवरील आरोपाचा फायदा घेत मतदानाआधीच विरोधकांनी भाजपला घेरण्याचा प्रयत्न केलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, Mumbai.
Zee 24 Taas.